नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुनने आता प्रियावर आरोप केलेले असतात आणि स्पष्टपणे सांगितलेलं असतं की मिलॉर्ड, हा खून साक्षी शिकरे हिने केलेलाच नसून हा खून केलेला आहे तो मिस प्रिया मधुकर यांनी. सरळ आरोप जे आहेत ते आता अर्जुनने प्रियावर लावलेले असतात. त्यामुळे प्रिया जी आहे ती पुरती घाबरलेली असते. त्याचबरोबर कोर्टामध्ये एकच आवाज उठतो. सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो की आतापर्यंत साक्षी शिकरे विरोधात पुरावे दिले होते आणि आता अर्जुन डायरेक्ट हे सगळे पुरावे म्हणजेच जे काही आहे ते सगळं काही प्रियावर ढकलतोय. मग प्रियाला सुद्धा या सगळ्याचा धक्का बसतो. तर इकडे मात्र अर्जुनने जे काही ठरवलेलं असतं ते एकदम व्यवस्थित विचार करून ठरवलेलं असतं. कल्पना आणि प्रताप देखील या विषयावर बोलत असतात. कल्पना प्रतापला म्हणत असते की पण आतापर्यंत वेगळंच काहीतरी दाखवलं जात होतं, मग आता हे काय? रविराजांना सुद्धा अर्जुनच्या या बोलण्याचा प्रचंड राग येतो. रविराजही जागेवर उठून उभे राहतात आणि आवाज वाढवतात. तर दुसरीकडे महिपत हा साक्षीला म्हणत असतो, बघितलंस ना, आपण जे ठरवलं होतं तसंच होतंय, बरं झालं ही चिचुंद्री यामध्ये फसते. पण मागे बसलेले रविराज हे अर्जुनवर बरसतात आणि म्हणतात की कुठचाही पुरावा नसताना सुद्धा तुम्ही I witness असणाऱ्या माझ्या मुलीवर भयंकर आरोप करताय, हे तुमचं चुकतंय, हे कुठेतरी थांबायला हवं असं देखील आता बोललं जात असतं. जेव्हा हे सगळं करून बोललं जातं तेव्हा मात्र आता अर्जुन म्हणत असतो की मी कोणतेही आरोप करत नाही आहे, जे सत्य आहे ते मला माहिती आहे आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करतोय. अर्जुन हे सगळं कोर्टात बोलत असतो तर दुसरीकडे महिपत साक्षीच्या कानात कुजबुजत असतो, कारण त्याला माहिती असतं की नक्कीच काहीतरी मोठा धमाका होणार आहे. त्यावर साक्षी म्हणत असते की थांबा, इथे काही होऊ शकतं, कोणत्याही क्षणाला काही पलटू शकतं, मला थोडं वेगळं वाटतंय असं देखील साक्षी आता महिपतला बोलून शांत करत असते. दुसरीकडे प्रिया ही खूप जास्त रडत असते आणि तिचं रडणं बघून रविराजांना वाटत असतं की माझी प्रिया जी आहे ती निर्दोष आहे आणि तिला उगाच या सगळ्यामध्ये अडकवलं जाते. प्रिया रडत असते म्हणून रविराजांना वाईट वाटतं. रविराज म्हणत असतात, अर्जुनला खूप काही सुनावतात, पण इथे अर्जुन जो आहे त्याने जे काही ठरवलेलं असतं ते तर त्याला साध्य करायचंच असतं आणि त्याचसाठी तर त्याने एवढी मोठी चाल खेळलेली असते. दुसरीकडे अर्जुन जो आहे तो म्हणत असतो की त्या दिवशीच म्हणजे ज्या दिवशी खून झाला तेव्हा नेमकं हे महानाट्य कसं रचलं होतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगू शकतो. म्हणजेच या सगळ्यांच्या बोलण्यामध्ये तुम्ही विचार करा, कुठेही उल्लेख होत नाही विलासचा. खरं तर साक्षीजी हिने पैसे दिले होते, ती पैसे घ्यायला आलेली असताना पहिल्यांदाच ती काय म्हणाली की माझी पर्स विसरली. नंतर प्रिया म्हणते की माझ्या पोटात दुखत होतं म्हणून मी मूवीला गेले नव्हते.
तर दुसरीकडे चैतन्यला अर्जुन पुढे बोलवतो आणि आता त्यांच्या नाटकाची रिहर्सल सुरू होते. म्हणजेच तो आता त्या कोर्टात चैतन्याला हाताशी घेऊन नाटक करत असतो. पहिल्यांदा चैतन्याला तो खरं तर प्रिया म्हणत असतो आणि स्वतः अर्जुन जो आहे तो आता साक्षी बनलेला असतो. हे सगळं होत असतानाच इकडे मात्र जे काही नाटक सुरू असतं त्यामध्ये चैतन्य आणि त्याचसोबत अर्जुन हे आता साक्षी आणि प्रिया बनलेले असतात. खरं तर चैतन्य हा प्रिया तर साक्षी हा अर्जुन बनलेला असतो. आणि त्याच वेळेला त्यांचं ते बोलणं सुरू असतं ज्या दिवशी साक्षीने त्या तिकिटी काढून दिल्या होत्या आणि पैसे न देऊनसुद्धा या तिकिटी तिने तिला फ्रीमध्ये दिल्या. हे सगळं काही बोलणं सुरू असतानाच अर्जुन म्हणतो, अरे फ्रीमध्ये देणारच ना, पैशाने एवढी मालामाल ती आहे आणि त्याशिवाय हिला तर फुकट घेताच येतं. असं काहीसं प्रियाबद्दल आणि साक्षीबद्दल बोलल्यावर लगेच दामिनी उठून उभी राहते आणि म्हणत असते की थांबवा, हे थांबवा कुठेतरी, बस झालंय आता हे सगळं. त्याच वेळेला आता दामिनी म्हणत असते की हे काही आपलं थिएटर नाही आहे की जिथे नाटकाच्या रिहर्सल नाटक सादर करून दाखवायची गरज आहे. तुम्हाला काय वाटलं, हे कोर्ट आहे, एवढं लक्षात ठेवा अर्जुन सुभेदार, असं देखील आता म्हटलं जातं. त्याबरोबर आता अर्जुन सुभेदारांना तात्काळ हे नाटक थांबवायला लावतात. दुसरीकडे आता हे सगळं तर सुरू असतानाच अर्जुनने सगळे आरोप प्रियावर केलेले असतात, त्यामुळे साक्षीला थोडं वेगळं काहीतरी वाटत असतं, कारण ही केस जरा वेगळ्या मार्गावर गेलेली असते. तर दुसरीकडे मात्र रविराज जे आहेत ते खूप जास्त चवताळलेले असतात, कारण त्यांना माहिती असतं की त्यांच्या मुलीला यामध्ये अर्जुन अडकवत आहे आणि त्यामुळे त्यांना खूप जास्त राग येत असतो. तर अर्जुन जो आहे तो म्हणत असतो, साक्षी हिने मूवीच्या तिकीट्स काढून दिल्या, प्रिया आणि विलास हे सुद्धा तिथे गेले होते मूवी बघायला, पण नंतर प्रियाच्या पोटात दुखायला लागलं म्हणून प्रिया आणि विलास हे रिटर्न आले. पण ह्यांच्या बोलण्यामध्ये कुठेही दोघंही जण रिटर्न आल्याचा उल्लेख हे करत नाही आहेत, फक्त प्रियाच रिटर्न आली हे असं म्हणतात. विलास आणि प्रिया हे जेव्हा रिटर्न आले ना तेव्हा नेमका काय प्रसंग घडला ना हे मला चांगलंच माहिती आहे. अर्जुन आता चक्क कोर्टात प्रियावर चोरीचे आरोप सुद्धा करत असतो. म्हणजेच तो आता म्हणत असतो की हिला ना पैशांचा म्हणजे खूप जास्त नाद होता, हिला फक्त पैसा आणि पैसाच हवा होता, कारण म्हणूनच तर तिने एवढी मोठी मजल गाठली. हे सगळं जेव्हा सुभेदार ऐकतात ना तेव्हा सगळ्या कुटुंबियांना तर जबरदस्त असा धक्काच बसलेला असतो. सगळेजण चर्चा करत असतात. कल्पना प्रतापला म्हणते की हे काय, आपल्या प्रियावर म्हणजेच तन्वीवर आता चोरीचे आरोप देखील केले जात आहेत. पण ज्या दिवशी आश्रमात तो प्रसंग घडला होता ना तो खरं तर मधुभाऊंना सुद्धा सांगायचा असतो. तर अर्जुन जो आहे तो आता म्हणत असतो की ज्या वेळेला आश्रम विकत घ्यायला साक्षीकडची माणसं म्हणजे साक्षी महिपत आले होते तेव्हा बाकी सगळ्यांचा हा आश्रम विकायला विरोध होता, पण ही मिस प्रिया ज्या आहेत, प्रिया मधुकर यांचा या ह्याला विरोध नव्हता, तर यांची या सगळ्याला सहमती होती, कारण या सगळ्यातून खूप मोठा पैसा जो मिळणार होता आणि त्याचसाठी त्यांनी हे रचलेलं महानाट्य होतं.
जेव्हा हे सगळं काही अर्जुन सांगत असतो तेव्हा तो म्हणत असतो की या पैशांसाठीच हा खूनसुद्धा झालेला आहे. म्हणजेच जेव्हा हे पैसे साक्षीने प्रियाला दिले होते तेव्हा खरं तर विलास आणि प्रियामध्ये खूप मोठं भांडण झालं होतं, त्यांच्यामध्ये झटापट झाली होती आणि त्या झटापटीतच हे सगळं काही घडून आलं होतं असं देखील अर्जुन म्हणत असतो. त्याच वेळेला नेमकी झटापट काय झाली हे सुद्धा विचारण्यात येतं. त्याच वेळेला आता प्रियावरचे चोरीचे आरोप अर्जुनने खूप जास्त रोखून धरलेले असतात, म्हणजेच ही चोर आहे हे सारखं हिनवलं जात असतं. त्यामुळे नागराज जे आहेत ते मात्र आता म्हणत असतात की तूच आता काहीतरी दादा बोल, नाहीतर प्रॉब्लेम होऊ शकतो. एवढ्या वेळ जे काही बोलत होतं ते ठीक होतं, पण आता आपल्या मुलीवर चोरीचा आरोप देखील केला जात आहे. त्यावर रविराज म्हणतात अरे मी बोललो असतो, पण आता मी जर बोललो ना तर तिथे साक्ष द्यायला बाकी इतरही आश्रमातील लोक आहेत, मग त्यांच्याबद्दल ते बोलायला तयार झाले तर आपणच खोट्यात पडू, त्यापेक्षा शांत राहिलेलंच बरं असं देखील आता जे खरं तर रविराज असतात ते बोलत असतात. दुसरीकडे अर्जुन जो आहे तो म्हणत असतो की हे सगळं जे काही केलं गेलं होतं ते फक्त आणि फक्त पैशांसाठी केलं गेलं होतं. जेव्हा हे सगळे पैसे मिळाले होते ना तेव्हा खूप जास्त आक्रमक तुम्ही झाला होतात, म्हणजेच तुम्हाला ना ते पैसे कधी एकदा खर्च करतोय ना असं झालेलं होतं. त्याचसोबत इतके पैसे पहिल्यांदा बघितल्यावर तुझी नियतसुद्धा खराब झाली होती आणि त्यामुळेच हे सगळे काही तू पैसे घ्यायचा प्रयत्न करत होतीस. म्हणजेच विलासला सुद्धा यातला एकही रुपया तुला द्यायचा नव्हता, सगळे पैसे तुला हवे होते आणि म्हणूनच तू विलासचा खून केलेला आहेस असं देखील अर्जुन आता ठामपणे बोलत असतो. त्याच वेळेला तो प्रसंगसुद्धा प्रियाला आठवतो की ज्या वेळेला तिला दहा लाख रुपये मिळाले होते आणि दहा लाख रुपये ती मधुभाऊंना दाखवत होती आणि मधुभाऊ जे आहेत ते मात्र आता म्हणत होते की दहा लाख रुपये जर भेटत असतील तरीसुद्धा मला हा आश्रम विकायचा नाही आहे. पण त्याच वेळेला आता सांगितलं जात असतं की अरे दहा लाख रुपये भेटूनसुद्धा तुम्ही आश्रम विकत नाही याचा अर्थ काय, म्हणजेच तुम्हाला हे पैसे नको आहेत का? एवढा चांगला पैसा देणारा माणूस आपल्या हाती लागलाय सुद्धा तुम्ही या पैशाला नकार का देताय? नाही नाही असं करू नका, एक काम करा, तुम्ही ना हे पैसे ठेवून घ्या, आपल्याला हे मदत होतील आणि अजूनही आपल्याला पैसे मिळतील. हा सगळा प्रसंग आता अर्जुन हा कोर्टामध्ये सांगत असतो. दुसरीकडे आता मधुभाऊ जे असतात ते म्हणत असतात की मला ना या विषयावर जरा विस्तारपणे बोलायचं आहे. तर मधुभाऊंना सुद्धा हे बोलण्यासाठी परवानगी दिली जाते आणि त्यांना कटघऱ्यामध्ये बोलवलं जातं. त्याच वेळेला आता जो काही प्रसंग आश्रमात त्या दिवशी घडला होता तो सगळा प्रसंग मधुभाऊ एक एक करून आता सांगू लागतात. त्याच वेळेला सगळेजण एकदम आवासून पाहत असतात की नेमकं काय झालं होतं. त्याच वेळेला आता मधुभाऊ सांगतात की खरं तर हे आश्रम आमच्यासाठी आश्रम नव्हतंच, ते आमच्यासाठी घर होतं, घर, मायेचं घर. कारण इतकी वर्ष आम्ही त्या आश्रमात राहिलो होतो आणि त्यामुळे आम्हाला काही झालं तरी ते घर आमचं विकायचं नव्हतं. पण या सगळ्यावर जोर जबरदस्ती करायचं काम जे आहे ते खरं तर या प्रियाने केलेलं आहे. आम्ही प्रियाला कित्येक वेळाला म्हटलं होतं की आम्हाला हे विकायचं नाही आहे, पण प्रियाने त्यावेळेला कधीही आमचं ऐकलं नाही. प्रिया फक्त पैशांचा विचार करायची, तेव्हासुद्धा ती मला म्हणाली होती की आपण एक काम करूया, हा जो आश्रम आहे तो विकून टाकूया. आश्रमाचे जे काही पैसे येतील करोडो रुपये, त्यातले जे काही अर्धे पैसे असतील त्यांनी टॅक्स भरूया आणि बाकीचे पैसे उरतील ते आपण सगळ्यांमध्ये वाटून घेऊया. हे सुद्धा तिचं ठरलं होतं. पण तरीसुद्धा मला हे पैसे नको होते, टॅक्स भरायचा होता, पण तो टॅक्स मी कसाही भरला असता. पण ह्या टॅक्स भरण्यासाठी तिने जी काही कल्पना दिली होती की हे करोडो रुपये घेऊया आपण आणि टॅक्स आपण भरून टाकूया आणि त्याचसोबत इतर पैसे आपण आपल्यात वाटून घेऊया, म्हणजे आपण मालामाल होऊन जाऊ. ही सगळी गोष्ट आता कोर्टामध्ये मधुभाऊंनी सांगितलेली असते आणि जेव्हा ही सगळी गोष्ट सांगितली जाते तेव्हा प्रिया मात्र आपल्या तोंड दाखवण्यासुद्धा लायकीची उरलेली नसते. ती लगेचच आपलं तोंड लपवते आणि म्हणू लागते की हे सगळं काही काय होऊन बसलेलं आहे, कारण आता जे काही सत्य आहे ते मधुभाऊंनी सांगितलेलं असतं. त्यामुळे आता मधुभाऊंनी सगळं सत्य सांगितल्यानंतर अर्जुनला एकच पुरावा मिळतो, तो म्हणजे मालामाल. अर्जुन म्हणतो की बघितलं का, हिला फक्त पैसा हवा होता, हिला फक्त मालामाल व्हायचं होतं आणि त्याचसाठी तिने एवढी मोठी मजल गाठलेली आहे. खरं तर ह्या सगळ्याच्या मुळाशी ना ही हीच आहे आणि हिनेच हे सगळं घडवून आणलंय. मिस साक्षी शिखरे या कधीही ह्या सगळ्या संदर्भात मिळतच नव्हत्या. खरं तर जे काही करायचं आहे ना ते सगळं काही या प्रिया मधुकर यांनीच केलेलं आहे. त्यामुळे प्रिया मधुकर यांची कसून चौकशी व्हावी असं देखील आता अर्जुन म्हणत असतो. तर दामिनी खूप जास्त खुश असते. ती म्हणत असते की हे सगळं तर मला उलटं करायचं होतं, म्हणजे हे सगळं ढकलून मला प्रियाला यामध्ये अडकवायचंच होतं, पण त्याचसोबत या अर्जुनने जे काही केलेलं आहे ना त्यामुळे माझंच काम सोपं झालंय. दुसरीकडे आता अर्जुन मालामाल म्हणत ही चोर आहे हे सुद्धा सारखं हिनवत असतो. तेव्हा मात्र पूर्णाजीला कुठेतरी वाईट वाटतं. पूर्णाजी कल्पनाला म्हणत असतात की कितीही काही झालं तरी ही सुभेदारांची सून आहे आणि मग अर्जुन कसे आरोप करतोय तिच्यावर, नाही पटत आहे ग हे. कल्पना म्हणत असते पण काय करणार, आपल्याला तर शांत राहावं लागणार ना, काहीतरी त्याचा मार्ग असेल, आपण काहीच बोलू शकत नाही या सगळ्यात, असं बोलून तर ते शांत केलं जातं. दुसरीकडे आता अर्जुन म्हणत असतो की बघा, मी जे काही पुरावे, जे काही सगळं सत्य कोर्टात सांगत आहे त्यानुसार मी तुम्हाला इतकंच सांगतोय की ही ज्या सगळ्यामध्ये मिस प्रिया मधुकर या दोषी आहेत. पुन्हा एकदा रविराज उठून उभे राहतात आणि तुम्ही माझ्या अशिलावर असे खोटे आरोप करू शकत नाही. तुम्हाला जर आरोप करायचेच असतील मिस्टर सुभेदार, तुम्ही पुरावे कोर्टात सादर करा आणि मग माझ्या मुलीला हिणवा, पण त्याआधीच तुम्ही माझ्या मुलीला अक्षरशः फासावर लटकवत आहात असं देखील रविराज म्हणत असतात. त्यावर अर्जुन म्हणतो की मिस्टर रविराज, मा तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे, माझ्याकडे पुरावे असल्याशिवाय मी कधीही कोर्टात काहीच बोलत नाही. माझ्याकडे पुरावे आहेत आणि त्याच हिशोबावर मी हे सगळं काही बोलत आहे असं देखील रविराजांना अर्जुन सांगतो. त्यामुळे रविराजांना शांतपणे बसावंच लागतं, दुसरा पर्यायच त्यांच्याकडे उरलेला नसतो. तर इकडे मात्र आता पाहायला मिळतं अर्जुन जो आहे तो म्हणत असतो की खरं तर ना प्रियाला ती फक्त विलासलाच मारायचं नव्हतं, तर त्याला मारायचं होतं ते म्हणजे मधुभाऊंनासुद्धा. तर त्यावर मधुभाऊंना का मारायचं होतं तर त्याचं पूर्ण डेफिनेशन जे आहे ते अर्जुन आता कोर्टात देऊ लागतो.
खरं तर जेव्हा पैसा मिळाला होता तेव्हा तो पैसा वाटून घ्यायचं विलासचं आणि प्रियाचं ठरलं होतं, पण जेव्हा पैसे इतके दिसले तेव्हा मात्र प्रियाची नियत फिरली. म्हणजेच प्रियाला असं वाटायला लागलं की नाही, हे पैसे फक्त आपणच ठेवावे आणि ह्या पैशांवर आपणच मालामाल व्हावं आणि याची मजा ऐशोआराम आपण करावा, आणि त्याचसाठी तिने ठरवलं. पण हे पैसे तिच्याकडे कसे येणार होते, तर त्यासाठी तिला विलासचा खून करावा लागणार होता. मार्गातला अडथळा तिला आता दूर करायला लागणार होता आणि तिने तसंच केलं. म्हणजे तिच्या मार्गात जो जो काही विलासचा अडथळा होता तो तिने अलगद बाजूला केला आणि तिचा खून केला. हे सगळं म्हटल्यानंतर आता पुन्हा एकदा प्रिया खवळते आणि म्हणते की बाबा बाबा प्लीज मला वाचवा, हे सगळं खोटं बोललं जात आहे. त्यावर आता अर्जुन म्हणतो की खोटं काहीच बोललं जात नाही, जे काही खरं आहे तेच मी कोर्टात सांगतोय. त्या दिवशी घडलेला प्रसंग, तू त्याला मारायचा प्रयत्न केलास का, तर तुला हे सगळे पैसे हवे होते आणि यासाठी तू त्याच्यावर गोळी झाडलीस. त्याच्यावर गोळी झाडल्याबरोबर बिचारा विलास खाली कोसळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. आणि हे सगळं तिथे असणाऱ्या मधुभाऊंनी पाहिलं होतं. तर तू मधुभाऊंना सुद्धा कोणताही गोष्टीचे उल्लेख न करता मधुभाऊंना सुद्धा त्या आश्रमात असताना ते तुला थांबवत होते हे सगळं करण्यापासून, पण तू त्यांना मागे ढकलून दिलंस. म्हणजेच तू त्यांना सांगत होतीस की तुम्ही यामध्ये पडू नका, नाहीतर तुम्हाला सुद्धा मी संपवायला कमी करणार नाही. आणि तू ते सुद्धा केलं होतंस की फक्त मधुभाऊंनी तुला हा खून करताना पाहिलं होतं. जर मधुभाऊ कोर्टात येऊन बोलले तर तुझी पंचायत होऊ शकते, म्हणूनच तू मधुभाऊंना सुद्धा मारायचा प्रयत्न केला होतास. कारण त्या पिस्तुलात एकच गोळी होती, दुसरी गोळी नव्हती. हे जेव्हा तुझ्या लक्षात आलं तेव्हा तुझं तिथेच टाळकंच सटकलं होतं. पण तिथेही तू थांबलीस नाही, तर तू मधुभाऊंवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला जेणेकरून ते बेशुद्ध होतील आणि जागेवर कोसळतील. हा सगळा जेव्हा प्रसंग घडला होता आणि ह्या सगळ्याबद्दल जेव्हा अर्जुन सांगू लागतो तेव्हा पुन्हा एकदा रविराज बरसतात आणि रविराज म्हणत असतात की मिस्टर अर्जुन सुभेदार, आता खूप झालं, आतापर्यंत खूप सहन केलं, पण इथून पुढे नाही. तुम्ही जे काही बोलाल ना ते प्लीज पुरावे देऊन बोला, तुमच्याकडे कोणतेही पुरावे नाही आहेत आणि तुम्ही माझ्या अशिलावर, माझ्या मुलीवर जे काही आरोप करतायत ना ते पूर्णपणे खोटे आहेत. तर इकडे मात्र प्रियासुद्धा म्हणत असते की नाही, हे सगळं काही मी केलेलंच नाही. मात्र अर्जुन इतका हुशार असतो, तो म्हणत असतो की नाही, हे सगळं काही तुम्हीच केलेलं आहे आणि यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि मी उगाच कोर्टात काही सांगत नाही, याबद्दलचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि त्याच जोरावर मी हे सगळं काही मांडत आहे, असं देखील अर्जुन आता बोलत असतो. तुम्हीच मधुभाऊंना सुद्धा मारायचा प्रयत्न केला आणि विलासचा खून देखील तुम्हीच केलेला आहे. आता रविराजांना या सगळ्याचा राग येत असतो. तर आता अर्जुनने सांगितलेलं असतं की पुरावे देऊन मी सगळं काही सिद्ध करणारच आहे. पण आता जे काही ज्या जोरात अर्जुन सगळे आरोप प्रियावर ढकलत असतो त्यामुळे मात्र रविराज पूर्णपणे कोसळून गेलेले असतात, कारण प्रियाची अवस्था त्यांना बघवत नसते. प्रिया म्हणत असते की नाही नाही, खरं नाही आहे हे सगळं. आता पुन्हा एकदा रविराज उठतात. आज कोर्टामध्ये रविराजांनी तब्बल चार वेळा प्रियाची बाजू घेतलेली असते.
रविराज जागेवरनं उठतात आणि म्हणतात की हे तुम्ही चुकीचं करताय, पुरावे तर देत नाही आहे पण माझ्या मुलीवर सरळ सरळ खुनाचा आरोप करताय तुम्ही. मी कित्येकदा सांगितले कोर्टात पुरावे द्या आणि पुरावे देऊनच मग आरोप करा, हे सगळं तुम्ही चुकीचं केलंय, तुमच्यावर अब्रू नुकसानीचा मी दावाही ठोकू शकतो असं देखील रविराज आता अर्जुनवर बोलत बरसत असतात. तर खरं तर अन्नपूर्णांना टेन्शन आलेलं असतं की हे सगळं काय चाललेलं आहे. मात्र अर्जुन रविराजांना शांत करतो आणि म्हणत असतो की मिस्टर रविराज, मी जी काही सत्यता आहे ती बोलून दाखवत आहे, मी पुरावे असल्याशिवाय काहीच बोलत नाही, मी सुरुवातीपासून तुम्हाला म्हणतोय माझ्याकडे सगळे पुरावे आहेत आणि त्याच जोरावर मी एवढं सगळं काही बोलतोय. त्याच वेळेला जजची सुद्धा सुनावणी होते आणि त्यावेळेला जज जे आहेत ते रविराजांना शांत बसवतात आणि ते आपला निर्णय सांगताना म्हणत असतात की आपण पंधरा मिनिटाचा ब्रेक घेत आहोत, तोपर्यंत तुम्ही कोर्टामध्ये पुरावेसुद्धा सादर करायचे आहेत असं देखील अर्जुनला सांगण्यात येतं. आता अर्जुन जो आहे तो पुरावे कोर्टात सादर करणार असतो, ते म्हणजे पैशांच्या बंडलवरील असणारे बोटाचे ठसे, ते सुद्धा प्रियाचे. पुढील भागामध्ये अर्जुन जो आहे तो पुन्हा एकदा प्रियाची फिरकी घेत प्रियावर खुनाचे आरोप करतो आणि हा खून तूच केला आहेस आणि म्हणून हिनवतो. मधुभाऊंनाच पण तुला मारायचं होतं, विलासचा तर तू खून केलाच, सोबतच मधुभाऊंना सुद्धा मारायचं होतं आणि साक्षी शिखरे खुनी नसून तूच खुनी आहेस असं देखील अर्जुन जोरजोरात बोलतो. तेव्हा प्रिया जी आहे ती खूप जास्त बिथरते. प्रिया जी आहे ती म्हणत असते की नाही नाही नाही, मी हा खून केलेला नाही, हा खून साक्षीने केलेला आहे आणि मी माझ्या डोळ्यांनी हे सगळं पाहिलेलं आहे. अर्जुनला जे प्रियाकडनं कबूल करून घ्यायचं असतं ते खरं तर आता प्रियाने कबूल केलेलं असतं आणि त्यामुळेच आता अर्जुनला जे साध्य करायचं असतं ते साध्य झालेलं असतं, त्यामुळे तो प्रचंड असा खुश असतो. दुसरीकडे आता जी साक्षी असते ती पुरती घाबरलेली असते आणि साक्षीला कळून चुकतं. तर अर्जुन जो आहे तो आता जज यांना दावा करत असतो आणि म्हणत असतो की काही झालं ना तर या दोघींनी मिळून सगळ्यांनाच फसवलं आहे आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या पुन्हा पुन्हा घडू नयेत म्हणून मला असं वाटतं की या दोघींनाही कडकातली कडक शिक्षा करावी आणि या दोघींचाही जास्तीत जास्त शिक्षेसाठी विचार करावा असं देखील अर्जुन आता कोर्टात जजसमोर मत मांडत असतो. जजसुद्धा आता आपला निकाल जाहीर करणार असतात आणि तेवढ्यातच हा पुढील भाग इथेच संपतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.